आई वडिलांसोबत बसला आणि बसल्यानंतर मात्र दोघं आई आणि बाबा त्या मुलाला सांगते, बाळा तू आता मात्र झोप, रात्रीचे दहा वाजले आणि तू दहावीत आहे, तुला सराव परीक्षेसाठी अभ्यास करायचा आहे, म्हणून तू झोप, असं सांगितलं. आणि सांगून मात्र त्याला ब्लँकेट पांघरून दिला आई बाबांनी आणि यांनी लावली टीव्ही. टीव्ही लावली आणि टीव्ही मध्ये पिक्चर लावला शोले. आणि मुलाला दिलं ब्लँकेट पांघरून आणि त्याला सांगितलं काय, बाळा तू झोप, तुझी परीक्षा आहे. आणि या दोघांनी लावला शोले. पिक्चर पाहायला सुरुवात केली. सर्व पिक्चर मात्र तीन तास ना की दोन, हा तीन म्हणतो, तीन तास मात्र संपूर्ण हा चित्रपट पाहिला आणि चित्रपट संपला, पिक्चर संपला, टीव्ही बंद केली. पण हा मुलगा ज्याला ब्लँकेट पांघरून दिले तो काही झोपलेला नव्हता. त्याने ब्लँकेटला पाडले होते दोन छिद्र, वरून पूर्ण ब्लँकेट आणि मधातून पाडले दोन छिद्र आणि दोन छिद्रेतून तो पाहून राहिला शोले. जसा शोले संपला त्याच्यातला फेमस सीन म्हणतात कोणता, आ एक बस तो डायलॉग मात्र त्या दोघा पती पत्नीनी पाठ करून घेतला. जसा मात्र शोले संपला यांचा शोले सुरू झाला. आणि मग मात्र हे पतिदेव आपल्या पत्नीला म्हणून राहिले, काय कसा होता डान्स, काय नाचली ते हिरोईन कोणती, आ? <laughs> आणि मग मात्र जशी ते डान्स करू लागली लगेच मात्र हा बंद झाला आणि यांचा सुरू झाला. आणि तो म्हणायला लागला, काय कसा डान्स केला, तू दाखव ना नाचून, अर्धी रात्र आली आहे, तू दाखव ना नाचून. त्यावेळेला त्या मुलाला मात्र लगेच पिक्चर मधला डायलॉग आठवला, काय बसंती. आता कसे हसले, इस कुत्ते के सामने मत नाचना. बस त्याने सगळं पिक्चर पाहिला होता. आणि जसा हा म्हणून राहिला नाचून दाखव, त्या पोराने ब्लँकेट फेकलं आणि मग मात्र म्हणलं ह्या असं सोबत बसणं काय कामाचं. ह्या मोबाईलनी आणि टीव्हीनी तर मात्र एवढा बिघड घडलाय. म्हणून कधीतरी आपल्या मुलाला जवळ घेतलं तर अभ्यासाच्या, ज्ञानाच्या, संस्काराच्या गोष्टी मात्र त्याला शिकवा, जेणेकरून तो सत्कार्यात लागेल आणि पुढे मात्र जे तुम्ही ज्ञान द्याल त्याचं सार्थक केल्या वाचून राहणार नाही. आणि हेच जणू.